कुठं ठेवायचं तो कांदा पण काढून?
इथं इथंच ठेवावं लागेल आणि आपल्याला तिकडा कांदा आहे ना, चिची खाली ठेवावं लागेल.
कमून
मग इकडं कुठं आणतो? इकडं इकडे मी दाखवतो तुला काय.
वरच्या वरच्यातच आणायचं आणि कुठं आणायचं?
हा
वरच्यातच आणायचं. हा, आभळ यायला चालू झाले.
हा मग तेच.
वा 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 वा, आभळ यायला चालू झालं.
हा मग ते मग तेच ना. मग ऐक ना, इथं फक्त एवढा आपण हे संभळ इथला आणि ते आहे ना तिकडं मग
हा हा, चिंचे खाली पण तो झाकता येईन का? पाऊस बिऊस आला का ते
पा या पाथीनं झाकायचा.
तो भिजत नाही का मग?
हम्म
हा,
भिजल भिजतच, तुम्ही किती बी काही करा. हा हा बा असं आहे ते.
हवा लागली, हवा लागली पाहिजे फक्त कांद्याला. बाकी कुठं असो मग ते
आता या मी कापीतून या इथं देव टाकून आता जर अशी बळ घालणार टाकावं लागेल ना
कुठं.
इकडे हे ढिगल झालं.
अहो मला काय म्हण, जास्त पाऊस झाला का पाणी नाही गेलं पाहिजे त्याच्या घालून.
अहो मग आता ते त्यासाठीच आपण काय तरी
आणि ते इथूनच जाणार आहे पाणी, इथून तुम्ही म्हणता तिथून इथून पाणी जातं.
एवढंच आहे कांद्याचा फक्त प्रश्न. ते त्याच सांग
मग एवढं उचलून तिथं टाकू ना,
हो चालेल ना, तर तसं करा ना मग.
तिथं घेऊन काहीतरी जाळी बिळी काहीतरी टाकू ना.
मग हे काय हे टोकरे आणले, टोकरे भरायचे ना.
कापून ठेवा अशा इथं, मग कापून झालं मग बघू.
तर चहा होतोय, चहा झाला का मग लगेच एवढे दोन तीन गमिले निदान हे होईल. आणि मला
पुन्हाच्या आधी कापून झालं तर बरं आहे. आज काढून नाही व्हायचं पण ये हा, आज काढून नाही व्हायचं.
नाही नाही, का कापू यायला मस्त मला बी वाटत होतं आता जातो मी.
वातावरण लय भारी झालंय, पण वातावरण भारी झालंय पण लय अवघड आहे.
हा नाही नाही, मला मला काय म्हणायचं होतं, मी आता मला वाटलं होतं मी जावं ते कापावं तेवढं काय होईल.
काढाव.
हा हा ह्यो पिपळा खाल्ला आणि पिपळा खाल्ला का हे काढला का मग हे होईल.
हा, टपा टपा उरकन पण ते
नाही तर त्यो आहे ना ते याच्यात घु घुस हे जाय होईल, पाणी त्याच्यात गेलं का.
कशात त्याच्यात त्याच्यात जाय ना का पाणी.
अहो त्याच्यात नाही,
तिकडं पाऊस पडा ना का इकडं बघायचं काढल्याला.
ढिगल्यात ढिगलाच म्हणतोय मी, ढिगलात पाणी नाही गेलं पाहिजे फक्त.
आता मी कांदा ठेवायला थोडा जुगाड करू राहिलोय. कॉट आहे ना आपला उलटा टाकलाय, मी ज्या कॉटवर झोपत होतो तर तोच मोठा आहे, कारण की बाकी छोटे आहेत. आता त्याला जाळी लावतो आणि जेवढा बसून तेवढा कांदा याच्यात टाकू, कारण की आहे ना याला वर बी ठेवता येईना आपल्याला. हे आहे ना असं जमिनीला घेरून नाही ठेवायचं. इथं आहे ना लाकडाचे ठोकळे आहेत आपल्याकडे, ते ठेवायचे. मग ते ह्या हाईटला येते ना, इथून पुढं कॉट ना असा हवा बी खेळती राहीन खालून वरतून साईडनी सगळं मस्तपैकी. आजी म्हणून राहिलं बरं का, खाली जमिनीवर पोटोळी करायची, पण मग ती बुरशी येईन खाली, त्याच्यामुळे मग म्हणलं हेच करतो. बघू आता हे सक्सेस झालं तर ठीक आहे, नाही झालं तर मग आजी म्हणतात तसं करू आपण काहीतरी जुगाड. निघायला चालू. अरे बाप, एवढे निघले का एका ह्याच्यात?
दोन चुलीला.
एवढी?
हा.
बापरे.
अजून एवढ्या करायच्या, मग पुन्हा झाडून घेतले निघन.
आणि पुन्हा मग अशा लावून द्यायचं.
अरे बापरे, सगळ्या फुटतात का पण गवाल्या आहेत अजून?
हे काय म्हणे, मग परत त्याला दोन तीन बारा वळावं लागत.
आपले झाले आता जुगाडू कांदा जाळ तयार. आता हे करू आपण. काळी माय देती तर लय देती बाबा.
हे तिथं ठेव, तिथं ठेव,
हा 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 मोजून आहे ना वय, एवढी लावली असन. काय भारी झाली बघा ना हावरी.
तिथं ठेव, तिथं ठेव बरं.
आता नुसती खायची हरभरा. कशा कधी हे कधी काढायची हे?
काय करायची नीट आता ती दमाने.
आणि वरतून आजूक आहे बघा याच्यात.
अजून एवढीच नाही ग.
हा एवढीच. मग दुपटील दुप्पट दुपटील काय आला, दहा पट दिली दहा पट.
मला ती बघा अजून खालची गोळा पडली.
तर मौरीचं वेगळं खरं खळं चाललंय. मौरी तर अजून नाही दिसत याच्यात.
खाली आहे तळाला.
हा इथं आहे मौरी. अगं मौरी
द्या आवडीच नाही.
हावरीत जाईन मौरी, मौरीत जाईन हावरी, हावरी मौरी सरसो. अजून नाही भरली बोट ट्रॉली. भरती का नाही ट्रॉली? एक नाही भरायची वाटतं.
बर एक बर.
हा भरण टाकू कधी?
हा, तिथं
अयो लय लचक बसली बा आता. भरण एवढे याने भरण ती. बसायला जागा नाही राहिली भो इथं उन्हाची.
काय करतोय हे एवढं?
देत का नाही बाबा? आजी धुळीकडं नका हे करू, तिकडे हे करा, इकडं ना करू भो. दोन मिनिटं. कांदा ट्रॉली भरली भो. चला माझा इथं स्टोअर केलाय मी. बाबा चाललंय भो इंदोरीकर महाराजांचं कीर्तन लावलंय बाबांनी, चाललंय बाबाचं काम. होय बाबा झालं मग आता उद्या कापायचं ना, उपटून आणायचं दोन तीन ट्रॉली लगेच कापायला बसायचं ना.
हं. हा, ते आणायचं आणि कापायचं. हे झाला.
हा चला आता झाला कांदा. याला आहे ना टाकायचा आहे आपण ते बाज बाजाचं किती कॉटचं केलंय ना तिथं.
हे टाली घेऊन यायचं कांदा आणि याच्यात टाकायचं टालीला.
हो झाला आता कांदा भरून. माहोल चालू आहे. यांनी केलं भाऊ परत पाणी घाण. कशी मान झाली त्याची, टब्बूच्या टब्बू. हा बर. गौरीने का टिळा लावून बसली काय माहिती तिथं. अरे गौरी कम बसले असं? हा हे मस्त कांद्याची पात खाऊन बसली. इथं काय झालं?
चल भो गौरे, बस सावलीला, मी चाललो आता. कोणाचा घरातच आपलं बरं आहे. बघा किती ऊन पडलंय, कोंबड्या पार त्या पाण्याच्या ह्याच्यात जाऊन बसल्यात बाबा, इतकं ऊन लागलंय त्यांना याच्यात. इथं इकडचं सगळं आवरून घेतलं. आजी गेलेत आता घास कापायला. आता घास आणतो, बकऱ्याला टाकतो. तसं ती कांद्याची पात टाकलेली आहे बरं का. आता काय आरडा ना गौरी. बाबा बसलेत टी व्ही बघत. कुठे आहेत बाबा? म्हणते अ म्हणते बाबा ते तिथं कुठं? चला ना चक्कर मारून येऊ. चला चल बंटे, एवढीच एक चक्कर मारून येऊ. लय बोर झालंय आज. आज का कांदा काढला नाही ना, त्याच्यामुळे बोर झालंय. मी घास मी घास आणायला चाललो होतो, म्हणलं चक्कर मारायची.
सहज होईल. नाही घास आण तू म्हणा.
चला ना टरबूज बिरबूज बघून येऊ ना खालून. उद्या काढून सकाळी. तुम्ही कोण टेन्शन घ्या, आपण आहे ना.
अरे मला तिकडं जायचं ना उद्या, ते देवाकडं.
कुठं? हा, मग उद्या उद्या देऊ हे थोडी, उद्या रात्री शेवट होईल ना.
नाही रात्री नसतो वाटत शेवट, सकाळी.
मग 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 सकाळी जा ना, आम्ही काढू ना. त्याला काय काय टेन्शन घ्यायचं.
नाही नाही मी काय म्हणलं होतं तुम्हाला थोडं म्हणजे आज लय दिवस आहे खाणार आहोत ते एक हे आता.
बाबा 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 बाबा, चिंचा बघा त्या. पण खाली पालक आहे आता.
पालक कुठं उगलाय अजून?
त्याला काय बघा बरं पालक. घासाला पान सोडावं लागणार आहे बुवा आज.
घासाला बिन ते गावतात जाऊ दे गावत.
अहो त्याचं काय नाही, याला पाणी सोडलंय, मेथीला पाणी सोडलंय, पालकाला पाणी दिलंय ओके मध्ये.
फक्त आता घास राहिला का
हां हे बघा मेथीला पाणी चालूच आहे. पालक तर पुरा भिजून घेतलाय आता मी.
मग आता ते बंद करायचं आणि टाकीत पाडायचं पाणी.
हा टाकीत तर पाडावंच लागेल मग, घास भरायचा आहे ना.
हा
भारी भिजला का पालक?
भारी भारी.
हां
हा
हा मिरच्या आल्या भो. आता मला टेन्शन आलं, हे तोडायचं कशा.
काय तोडायचे?
आता अवघडच झालं. हे गवत बी काढायचं याच्यातलं, लईच गवत झालंय. काय करावं काय नाही, काय काय करावं काय काय नाही. चला जाऊन दे, टरबूज बघू बाकी. आता मिरचीचा एक तोडा करावा लागणार आहे. एक अर्धी गोणी तरी मिरची निघन एवढ्या ह्याच्यात, जास्त निघन पोया बघा मिरच्या. हो बाबा लय मिरच्या आहेत, लय मिरच्या आहेत.
थोडा करावा लागेल नाही एक
टरबूज इकडे आहे ना बघा ना, हे मोठे झाले ते घ्यावा काय.
असला घास
अरे लय मोठे आहे बघा ना. नाही नाही मला फक्त हे करा,
बारीक
मी बघतो अजून. मिरची तुटलेली भेटली हो इथं डायरेक्ट. अवघडच आहे. काय मिरची आल्या होत्या, एवढी मोठी मिरची तुटली हो. हे टरबूज
नाही इकडं गदाडे पांढरा निघल.
कट कट लय भारी वाजत आहे तबल्यावानी.
<laughs> आहे का? अगो. लाल आहे.
टरबूज म्हणजे टरबूज. मी म्हणतो पहिलं टरबूज असं बाबा एवढे मोठं झालंय आपल्या वावरात. <laughs> हे हे
हाय, लाल आहे.
भले आठवडाभर बाजार नाही करू, पण वावरात एक चक्कर मारायला आलो ना, दोन तीन दिवसाची भाज्या सगळं सहज भेटून जातात. शेवग्या शेंगा, कारले, मिरच्या आहेत, कांदा आहेच, दुसरं काही ना काही आहेच. <laughs> चला घेतो मी शेवग्या शेंगा थोड्या तोडून. चला आता छोट्याल्या मोठ्याल्या सगळ्या शेंगा घेतल्या तोडून. वातावरण बघ काय भारी झालंय. बाबा ते तिथं बसलेत. चला बाबा म्हणून राहिले मी आत्ता एक वाफा काढतो. म्हणलं कशाला, उद्या काढू टपा टपा. चला बा जाऊ घरी आता. आजचा व्हिडिओ बी आपण इथंच संपू. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल आपला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये. बाय.